गणेशोत्सवाच्या काळामध्ये महालक्ष्मी बसवण्याची परंपरा असून महालक्ष्मीची येवल्याच्या विविध घरांमध्ये स्थापना करण्यात येत असते. याच महालक्ष्मीचे मुखवटे तयार करण्यात कारागीर व्यस्त असून महालक्ष्मीच्या मूर्ती व इतर सजावट साहित्यांच्या किमतीत तीस ते चाळीस टक्क्याने वाढ ही झाली आहे. येवल्यातील सुरेश विश्वंभर हे गेल्या तीस वर्षांपासून महालक्ष्मीच्या मूर्ती तयार करण्याचे काम करत असून महाराष्ट्रासह येवला शहरामध्ये गणपती उत्सवामध्ये महालक्ष्मी बसवण्याची परंपरा असून याच महालक्ष्मी मुखवटे तसेच इतर साहित्यांमध्ये तीस ते चाळीस टक्क्याने वाढ झाली आहे. यावेळी शाडू मातीचे देखील मुखवटे, वेगवेगळ्या प्रकारचे महालक्ष्मीचे सजावट साहित्य देखील बाजारात दाखल झाले आहे. तसेच साहित्यांच्या किमतीत तीस ते चाळीस टक्क्याने सध्या वाढ झाली आहे, अशी माहिती कारागिरांनी दिली आहे. तीन दिवस चालणारा हा महालक्ष्मीचा सोहळा असून याच महालक्ष्मीकरता लागणारे मुखवटे तसेच इतर साहित्यांच्या कामात कारागीर व्यस्त असल्याचे चित्र येवल्यात दिसत आहे.
माझं नाव दीपाली सुरेश विश्वंभर, येवला. आमच्या इथे वीस ते पंचवीस वर्षापासून गौराईची विक्री चालू आहे. आमच्या येवला आता दोन दिवसावर गणपती आले आहे आणि गणपतीची बहीण ही गौराई तिच्या पाठोपाठच येते. आमच्या इथे सर्व सामान गौराईची विक्रीला आहे. धडाच्या हात, आशीर्वादाच्या हात, सुट्ट्या हात, कोठ्या, गॅलनाइज कोठ्या, स्टीलच्या कोठ्या, शाडूचे मुखवटे, पितळी मुखवटे, सर्व सामान योग्य दरात मिळते. साज शृंगार पण मिळतो. पितळी मुखवटे पेंटिंग करून मिळतात आणि ह्या वर्षी कच्च्या मालामध्ये वीस ते पंचवीस टक्क्यांनी दरामध्ये वाढ झालेली आहे. आम्ही याची सुरुवात चार महिन्यापूर्वीच करतो. चार महिन्यापूर्वीच आम्ही या मालाची तयारी आणि कच्चा माल तयार करतो. गौराईचे मुखवटे आम्ही चार महिन्यापूर्वी तयारी करतो. कच्चा माल आणून ते तयार करण्याचं काम चार महिन्यापासून चालू आहे. आता हा शेवटचा हात आम्ही त्याच्यावर मारतोय. पूर्ण तयारी झालेली आहे. आता गौराईची वाट बघत आहोत.
सावळराम विश्वंभर, येवला. माझ्याकडे माझ्याकडे गेल्या वीस पंचवीस वर्षापासून अ, गौराईचे सामान मिळते. योग्य दरात असे सामान असते माझ्याकडं. शाडूचे शाडूच्या कोठ्या, शाडूचे हात, मुखवटे, अ, गॅलनीच्या कोठ्या. माझ्याकडं एक हजारापासून तर पाच हजार रुपयापर्यंत अ, साधारणतः एक गौराईचं सामान असतं. साधारणतः हात, कोठ्या वगैरे हे सर्व जर घेतलं तर पाच एक हजारपर्यंत सगळं मटेरियल बसतं. यावर्षी मटे कच्च्या मटेरियलचे भाव वाढल्यामुळे जवळपास पंचवीस एक टक्क्यांचा फरक पडला यावर्षी. तरी आम्ही आता दिवस रात्र हे सगळं तयार करत आहोत आणि आता ह्या गणपतीच्या उत्सवामध्ये आम्ही ही गौराईची वाट बघत आहोत. आमच्याकडे शाडू मुखवटे आहेत. शाडू बाळा शाडूचे बाळं, शाडूचे मुखवटे आहेत आणि त्या ते आता तयार करण्याचं काम हे हे आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे.